आई सालबाई भवानी त्रैवार्षिक गोंधळ. आमच्या या गोंधळाला, ह्या सालबाई भवानीच्या गोंधळाला किमान शंभर वर्षाची परंपरा. आमच्या वाडवडिलांनी हे आमच्या आणि आमच्या पिढीपासून हे पुढे नेण्याचं काम आम्ही आता करतो आहे. खेड भावकी, मुंबईकर भावकी हिरिरीने गेले महिनाभर या गोंधळासाठी विशेष मेहनत घेत आहे. तरुण तरुण वर्ग, वयस्कर वर्ग आम्हाला मार्गदर्शन करत आहे आणि हा त्रैवार्षिक गोंधळ प्रति त तीन वर्षाप्रमाणे याही वर्षी उत्साहात साजरा होतो आहे. ह्या गोंधळासाठी मुंबईकर भावकी, आमची खेडेकर भावकी, खेडची भावकी ह्या सगळ्यांनी अतोनात मेहनत घेतलेली आहे.
आम्ही परंपरेने आमच्या वाडवडिलांप्रमाणे त्यांनी जी प्रथा चालवली ती प्रथा आज आमचे वाडवडील आणि त्यांच्यापुढे आम्ही ही प्रथा चालवत आलो. त्रैवार्षिक गोंधळ हा आम्ही दरवर्षी उत्साहाने पार पाडतो. त्यापासून मुंबईपासून तर गावातील जिथे जिथे असतात ते ह्या त्रैवार्षिक गोंधळाला सर्व आपलं कामधंदा सोडून ह्या गोंधळाला उपस्थित असतात आणि मोठ्या संख्येने इथं उपस्थित राहून तो आम्ही गोंधळ पार पाडतो. सकाळी त्याचं आम्ही व व उद्या आपलं होमहवन करतो, अभिषेक करतो. सा चार वाजता आपण जोगवा मागतो घरोघरी जाऊन. जोगवा मागितल्यानंतर तो जोगवा घेऊन आपण जो महाप्रसाद देतो तो महाप्रसाद त्याच्यामध्ये तो मिक्स करून आपण स- या भाविकाला तो महाप्रसाद वाटला जातो. नऊ वाजता आमची सालबाई भवानी, आज्ञाई सोमाई, भैरी भवानी ही अंगणात खेळण्यासाठी येते. तो खेळ गोंधळासमोर गोंधळी करून तो सकाळी पहाटे परत तिच्या दरबारात जाऊन बसते. असं मोठ्या संख्येने आम्ही इथे हा गोंधळ उत्सव साजरा करतो. इथून लहानापासून तर थोरापर्यंत, मुंबईपासून तर पुण्यापासून सर्व जे आमची भावकी आहे, खेडेकर भावकी, ही ज्या कानाकोपऱ्यातून आहे, जिथे राहते ती त्या गोंधळाला त्यांचे कामधंदा सोडून इथे वेळेत उपस्थित असते आणि मोठ्या आनंदाने आम्ही तो साजरा करतो.
आम आम्ही खेडेकर भावकी मुंबईहून खास आलो आहोत. आमच्या इथे खेडमधील जवळजवळ पूर्वजांपासून चालत आलेली जी घरं आहेत त्याच्यातून काही लोक मुंबईला स्थायिक झाले नोकरीनिमित्ताने, व्यवसायानिमित्ताने, ते त्यांची फॅमिली तिकडे वाढत गेली. तरी पण आम्ही आमच्या कुलदैवतेने आम्हाला त्या सर्वांना तिच्या छत्रछायेखाली एकत्र आणण्याचं जे जे सामर्थ्य आहे ते आमच्या आदिमाया शक्ती सालबाई भवानीमध्ये आहे. ती आम्हाला त्रैवार्षिक गोंधळ, कोकणामध्ये ही एक प्र प्रथा आहे की तीन वर्षाने पांजीचा गोंधळ केला जातो आणि त्या गोंधळामध्ये आमच्या जी सालबाई भवानी कुलस्वामिनी आहे तिची आम्ही मनोभावे पूजा करतो. सगळे भाव भावंड, सगळे भाविक, त्यांचे कुटुंब एकत्र येतात. सकाळपासून त्यांच्या पूजाविधी, अभिषेक सर्व काही होतं. त्याच्यानंतर देवीला आम्ही जोगवा मागतो. पाच घरांमध्ये जाऊन त्यांच्याकडे जोगवा मागतो. म्हणजे जोगवा जे धान्य दिलं जातं ते धान्याचा आम्ही प्रसाद बनवतो आणि मग तो सगळ्यांना नैवेद्य म्हणून वाटला जातो, महाप्रसाद म्हणून. अशा प्रकारे नंतर जे आम्ही गोंधळ जे देवीला अंगणामध्ये पाचारण करतो, देवी आमचा सर्वांना, सर्व भावकीला, सर्व कुळाला एकत्र बांधून ठेवण्यासाठी ती इथे सर्वांना दर्शन देते, अंगणामध्ये येते आणि मग तिथं आम्ही दिवटी पाजळून सगळे दिवटी नाचून गोल त्या देवीच्या भोवती आम्ही रिंगण करतो आणि दिवटी फिरवतो. असं मशालीसारखं आपण म्हणा म्हणू शकतो. त्याप्रमाणे आम्ही नाचतो आणि आनंदात गोंधळ साजरा करतो. त्याच्यानंतर मग गोंधळी जे असतात ते पूर्ण रात्रभर जागरण करतात, लोकही जागरण करतात, गोंधळ आणि त्या आख्यान वगैरे सांगतात. हे आख्यान फार पूर्वीपासून जवळजवळ शंभर वर्षाची प्रथा आहे. त्या प्रथेप्रमाणे हे आता जे शहर झालं आहे, पूर्वी गाव होतं, इथे जे आख्यान चालायचं ते मार्केटमध्ये तिथे आवाज तुम्हाला पूर्ण जायचा, अशी एक याची ख्याती होती. आणि अजूनही लोक इथे येतात, आनंदाने उत्सव साजरा करतात आणि मग संध्याकाळी महाप्रसादाचं जेवण होतं. त्याच्यानंतर आख्यान होतं, गोंधळी आख्यान सांगतात, गोंधळ सांगतात. त्याच्यानंतर पहाटे पाच वाजता देवीला आम्ही पुन्हा तिच्या गाभाऱ्यामध्ये नेऊन स्थानापन्न करतो आणि मग सांगत आहोत गोंधळाची. आमच्या कुलदैवतेची अशी मान्यता आहे की आम्ही त्या तीन वर्षाच्या कालावधीत ज्यांची ज्यांची लग्न झाली त्या लग्नाचा गोंधळासाठी ते थांबलेले असतात. ते जे नवीन नवविवाहित लग्न ज्यांची झालेली आहे त्यांचा गोंधळ म्हणजे त्यांचं दिवटी पाजळविणे हा कार्यक्रम आम्ही तिथे साजरा करतो. ते नवीन जोडपी येतात आणि त्यांचं देणं देतात आणि त्यांची दिवटी, खास त्यांची दिवटी पाजळली जाते. मग ते रात्रभर तेल ओतून ते दिवटी तिथे प्रज्वलित करून ठेवतात आणि त्या देवीची प्रार्थना करत असतात. कारण कोकणामध्ये असं आहे, वेगळा इंडिव्हिज्युअल गोंधळ, वैयक्तिक गोंधळ असा घालत नाही लग्नाचा, जसं देशामध्ये करतात. इथे आम्ही पांजीच्या गोंधळामध्येच ज्यांची ज्यांची लग्न झालेली आहेत त्यांचा गोंधळ झालाच पाहिजे असं एक मान्यता आहे. त्याप्रमाणे प्रत्येकजण आपल्या लग्नानंतर इथे येऊन देवीकडे, कुलदेवतेकडे त्यांचा गोंधळ, लग्नाचा गोंधळ करतात आणि लग देवीचा आशीर्वाद मागतात. त्याप्रमाणे देवी त्यांच्या कुळाला कायम बांधून ठेवते आणि सर्व कुटुंब हे कायम कुलदेवतेच्या छत्रछायेखाली असतात आणि त्याच्या मायेच्या सावलीमध्येच कायम असतात, कोणत्याही संकटाला सामोरे जाऊ शकतात. धन्यवाद.